ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा जुलैच्या भागामध्ये आता ॲक्टिंग करण्याच्या नादामध्ये अर्जुन अगदीच त्या रोलमध्ये घुसतो आणि आता प्रियाला दाखवण्यासाठी सायलीवरती खूप चिडतो आणि तो म्हणतो, मला माहिती आहे तुम्ही ना सुभेदारांची सून बनण्याच्या अजिबात योग्य नाही आहात, आता मी जातोय, तुम्हाला यायचं असेल तर या, नाहीतर खड्ड्यात जा. असं म्हणत रागारागात मुद्दाम प्रियाला दाखवण्यासाठी अर्जुन सायलीवरती ओरडतो आणि बाहेर निघून जातो. सायली थोडा वेळ तिथेच उभी राहते. तिला काहीच कळत नाही की अर्जुन सर इतकं का ओरडले, हे तर आपल्या स्क्रिप्टमध्येच नव्हतं. म्हणून ती पुन्हा एकदा स्क्रिप्ट काढून वाचते की हे कुठेही स्क्रिप्टमध्ये लिहिलेलं नाहीये, मग अर्जुन सर असं का बोलले? आणि तिला खूप वाईट वाटतं. पण प्रिया मात्र खूप खुश होते. येस, फायनली तो दिवस आला ज्या दिवसाची मी वाट पाहत होते, असं म्हणत ती मनातल्या मनात खूपच आता खुश व्हायला लागते. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली बाहेर पडतात. त्यावरती अर्जुन म्हणत असतो, सायली काय ॲक्टिंग केली ना आपण, अगदी प्रियाला तन्वीला वाटलंच असणार आहे की आपल्या दोघांच्या मध्ये भांडण झालेलं असणार आहे, पण तुम्ही आत्ता का असं करताय? आत्ता तर आपल्याला कोणी बघत पण नाहीये, आत्ता पण तुम्ही ॲक्टिंग का करताय? अहो नाहीये, तन्वी फार आतमध्ये आहे, ती नाहीये बघत आपल्याला, तुम्ही आता ॲक्टिंग मधून बाहेर या बरं. पण सायलीला खूप राग आलेला असतो, ती अर्जुन सोबत काहीच बोलत नसते आणि आता ती कारचं दार उघडते आणि आतमध्ये बसते. अर्जुन कारमध्ये बसतो. कारमध्ये सुद्धा आता सायलीचा मूड वेगळाच असतो. अर्जुन म्हणत असतो, अहो काय झालंय, आपल्याला कुणीच पाहत नाहीये, असं तुम्ही का वागताय, मला काही कळतच नाहीये. आणि अर्जुनला आता मात्र थोडंसं टेन्शनच येतं, नक्की काय घडलंय, या माझ्याशी बोलत का नाहीये? आणि तो आता तसाच घरी येतो. तोपर्यंत इकडे आता साक्षीने एका माणसाला बोलवलं असतं आणि त्या माणसाला ती आता आपला बॉयफ्रेंड म्हणून आता महिपतकडे ओळख करून देते. आणि त्यावरती महिपत म्हणत असतो, हा आणि हा तुझा बॉयफ्रेंड, अगं नीट वाटेल परफेक्ट असा तरी बॉयफ्रेंड आणायचा होता ना, हा कसला तुझा बॉयफ्रेंड, कोर्टामध्ये लगेच पकडली जाशील. यावरती साक्षी म्हणते, अण्णा इतकं काही बोलू नका हो, मी काय सांगते ते ऐका ना, म्हणजे हाच मला कोर्टामध्ये निर्दोष सिद्ध करेल, हाच माझा प्लॅन आहे. अण्णा म्हणतात, तो प्लॅन ठेव बाजूला, अगं पण याला याला काय चहामध्ये बिस्किट बुडवल्यासारखं तोंडाच्या या माणसाला तू बॉयफ्रेंड बनवणार, ए चल तू बाहेर बस, चहा बिस्किट खा आणि निघून जा. यावरती साक्षी म्हणते, अण्णा असं काय करताय, अहो किती मेहनतीने मी त्याला इकडे बोलवले, ऍक्टर आहे तो, ऍक्टर प्रोफेशनल. यावरती अण्णा म्हणतात, ऍक्टर असू दे नाहीतर अजून कुणी असू दे, जा रे बाहेर चहा बिस्कुट खा आणि निघून जा. असं म्हणत अण्णा त्याला पळवून लावतात. मग मात्र आता इकडे साक्षी चिडते आणि साक्षी म्हणते, अण्णा काय केलं, हाच माझा प्लॅन होता. कोर्टामध्ये मी हेच दाखवून सिद्ध करणार होते की ज्या वेळेला मी तिकडून गेले होते तेव्हा दोन तास मी याच्यासोबत होते आणि रात्री मी याच्यासोबत होते, पण कोर्टासमोर हे सगळं कसं सांगू, माझ्या आबरूचे धिंडवडे निघतील ना, आणि म्हणून म्हणून मी हा सगळा प्लॅन केला. अण्णा म्हणतात, अगं प्लॅन ठीक आहे पण माणूस योग्य नाहीये, या माणसासोबत प्लॅन केलास, अगं कोर्टामध्ये अर्जुनने ह्याला असं पकडलं असतं, अगं एक वेळ दुसरा कोणीही चालेल, आणि खरं सांगू का तर तू कुसलं लग्न झालेलं पण मुल बाय घेतलास ना पुरुष तरी पण चालेल, आणि सांगता येईल आपल्याला की या लग्न झालेल्या पुरुषासोबत माझं प्रेम होतं पण त्याच्या बायकोला समजू नये म्हणून आम्ही दोघांनी लपून छपून ही गोष्ट ठेवली, असं कोर्टात सांगता येईल ना. यावर ती साक्षी म्हणते, अण्णा तुमचं डोकं जरा जास्तच धावतं, अहो कोर्टामध्ये हे असं दाखवलं ना तर त्या लग्न झालेल्या माणसाचं आयुष्य खरं खुरं बर्बाद होईल, त्याचं काय? अण्णा असं काय करताय? अण्णा म्हणतात, तू गप ग, हा माणूस योग्य नव्हता इतकं मात्र खरं, आपण योग्य माणूस शोधू. असं म्हणत अण्णा आता साक्षीला त्या माणसाला हकलवून लावल्याचा काही पश्चाताप नाही असं सांगत असतात. तोपर्यंत अर्जुन सायली घराच्या बाहेर येऊन उभे राहतात. तरी सुद्धा सायली काही बोलत नसते. अजूनही सायली का बरं रागवले? अर्जुनला मोठा प्रश्नच पडलेला असतो आणि त्याच प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी सायली काय झालंय काय झालंय असं अर्जुन दहा वेळा विचारत असतो, पण सायली काही बोलायला तयार नसते. आता इतक्या उशिरा सायली अर्जुन घरी आलेले बघून घरच्यांना खूप चिंता वाटते. तर अस्मिता टोमणा मारत म्हणते, या या या, राजा राणी आले बहुतेक. म्हणजे ना घरच्यांचं काही विचारच नाहीये, घरचे जेवले असतील, स्वयंपाक करायचा असेल, पण यांना काय पडलंय, हे राजा राणी बाहेर गप्पा मारत बाहेर जेवून आले असतील. यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाची मागे वळते आणि काय ग सायली इतका उशीर झाला? कल्पना म्हणते, काय ग सायली तुझा चेहरा का पडलाय, काही तुमचं दोघांचं भांडण वगैरे झालंय का? अर्जुन म्हणतो, नाही नाही असं काही नाहीये. यावरती सायली म्हणते, नाही आई तसं काही भांडण वगैरे झालेलं नाहीये, मी पटकन स्वयंपाक करते. यावरती कल्पना म्हणते, अगं स्वयंपाक करू नकोस, तू एक काम कर, फक्त आता वाढायला घे. असं म्हणत आता मात्र सगळेजण डायनिंग टेबलवरती बसतात. जेवण ऑलरेडी तयार असतं, सायली वाढायला घेते. अर्जुन सांगत असतो, सायली मला लोणचं दे लोणचं. पण सायली इतकी चिडलेली असते की ते अर्जुनला लोणचं देण्याच्या ऐवजी आता प्रतापकडे येते आणि बाबा मी सकाळीच तुमच्यासाठी खूप छान चटणी करून ठेवले, चाखून बघाल का? अर्जुन म्हणतो, सायली सायली लोणचं लोणचं. त्यावर ते लोणचं चैतन्याला वाढत सायली आता किचनमध्ये निघून जाते. अर्जुन विचार करतो, नक्की ह्यांना झालंय तरी काय, असं मी केलंय तरी काय की या इतक्या माझ्यावरती चिडल्यात. अर्जुनलाच काय पूर्णाची कल्पना सगळ्यांनाच प्रश्न पडतो. त्यावरती आता चैतन्य टोमणा मारत म्हणतो, हल्ली ग्लोबल वॉर्मिंग खूप वाढलंय, म्हणजे हीट आहे नुसती हीट घरामध्ये, असं म्हणत चैतन्य अर्जुनला टोमणा मारतो. इकडे प्रिया आता हवेतच तरंगत असते. घडलेला प्रकार इतका सुंदर असेल हे तिला वाटत पण नव्हतं की अर्जुन आणि सायली इतके कसा कसा भांडतील, पण हा योगायोग होता का की ज्या कॅफेमध्ये मी गेले त्याच कॅफेमध्ये हे दोघं जण आले, त्याच कॅफेमध्ये हे दोघं भांडायला लागले, हा निव्वळ योगायोग आहे की? आता प्रियाच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते आणि प्रिया विचार करते, नाही, हे सगळं कन्फर्म करून घेण्यासाठी माझा हेर आहे ना सुभेदारांच्या घरामध्ये, त्यालाच कॉल करते आणि त्यालाच विचारते काय खरं काय खोटं. असं म्हणत अस्मिताला आता प्रिया कॉल करते. अस्मिताला कॉल करून ती म्हणते, काय ग अर्जुन सायलीचं सगळं ठीक आहे ना? यावरती अस्मिता म्हणते, अगं नाही ग, का काय झालं? आत्ता सुद्धा घरी आले ना तेव्हा सायली खूप चिडलेली होती, काहीतरी झालंय नक्की. यावरती प्रिया म्हणते, काय झालंय ना हे फक्त मलाच माहितीये. आता मात्र इकडे अस्मिता म्हणते, मग मला सांग ना अगं काय झालंय असं? यावरती आता इकडे प्रिया सांगते, अगं त्यांचं दोघांचं खूप मोठं भांडण झालंय, तुला आत्ता सांगते मी. अगं कॅफेमध्ये ना दोघं जण आले होते आणि कॅफेमध्ये घडलेला सगळा प्रकार आता मात्र इकडे अस्मिताला प्रिया सांगते. अस्मिताला प्रिया प्रकार सांगते आणि त्यानंतर अस्मिता भलतीच खुश होते. अस्मिता खुश होते आणि आता म्हणते, काय असा प्रकार घडला तर का? असं म्हणत अस्मिता प्रियाचं सगळं म्हणणं अगदी मनापासून ऐकत असते आणि खूप खुश होते. पण इकडे अर्जुनला अजूनही कळालं नसतं की सायली माझ्यावरती का चिडल्यात, असं घडलंय तरी काय? आणि तो म्हणतो, मिसेस सायली अहो काय झालंय, आपण नाटक करायचं ठरलं होतं, आपलं नाटक तिकडे यशस्वी ठरलं, तुम्ही चिडलायत का? अजूनही का चिडलायत? माझं काही चुकलं का? बोला ना, खरंच मला सांगा, मला तर हे सहन नाही होत आहे. असं म्हणत अर्जुन आता सायलीला काय चुकलं काय चुकलं असं दहा वेळा बोलताना मग सायली अखेर बोलते. सायली म्हणते, सर तुम्ही कॅफेमध्ये काय बोललात की मी सुभेदारांची सून होण्याच्या लायकीची नाहीये. सर हे तर आपल्या स्क्रिप्टमध्ये अजिबात नव्हतं ना, स्क्रिप्टमध्ये नव्हतं ते तुम्ही का बरं बोललात? आत्ता कुठे मला ना या सुभेदारांची सून होण्याचं फील यायला लागलंय, आत्ता कुठे पूर्णाजीने मला मान्यता दिलेली आहे आणि तुम्ही तुम्ही आत्ता लगेच हे असं बोलून मला खूप दुखावलं. असं म्हटल्यावरती आत्ता ॲक्च्युली अर्जुनच्या लक्षात येतं की आपण काय चूक केले आणि सायलीला आपण कसं दुखावलंय. मग सायलीला हाताला धरून अर्जुन आता खाली बसवतो आणि या बसा इकडे, काय चाललंय तुमचं, म्हणजे आता असं का विचार करताय तुम्ही? अहो मी तुम्हाला असं अजिबात बोललेलो नाहीये, मी फक्त ते प्रिया दाखवायला बोललो, स्क्रिप्टमध्ये नसेल पण मी ना या सगळ्यामध्ये अगदी परफॉर्म करण्याच्या मूडमध्ये आलो होतो आणि जे बोलायला नको ते बोलून गेलो होतो. पण खरं सांगू का तर सुभेदारांची सून बनण्याच्या लायक तुमच्या इतरी दुसरी कोणतीच व्यक्ती नाहीये, हे सुद्धा मला माहिती आहे. तुम्ही का स्वतःला त्रास करून घेताय? असं म्हणत आता अर्जुन सायलीला समजावतो आणि तिला पटवून देण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही सुभेदारांची सून बनण्याच्या लायक आहात. असं म्हटल्यावरती सायलीच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं आणि आता तिचा राग कुठल्या कुठे पळून जातो. राग पळून गेल्यावरती आता मात्र अर्जुन सायली गप्पा मारत असतात.
तोपर्यंत इकडे प्रियाची घालमेल चालू असते. काय चाललं असेल तिकडे? मी अर्जुनशी जवळीक करण्याचा प्रयत्न करू का? म्हणजे या संधीचा फायदा घेऊन अर्जुनसोबत जवळीक करण्याचा प्लॅन माझा वर्कआउट होईल. नाहीतर नाहीतर मला या सगळ्यामध्ये अर्जुनसोबत जवळीक पण करता येणार नाही. काय करू काय करू? नाही नाही, अर्जुनला एक मेसेज तर टाकून बसते, मेसेज टाकून बघते जेणेकरून तो माझ्या जाळ्यात अडकतोय का हे सुद्धा मला कळता येईल. या संधीचा फायदा घेऊन मी हे करू शकते असं म्हणत ती अर्जुनला हाय म्हणून मेसेज टाकते आणि आता त्या मेसेजचा रिप्लाय येण्याची वाट पाहत बसते. इकडे आता अर्जुन सायली बोलत असताना अचानकपणे मेसेज येतो म्हणून अर्जुन कुतूहलतेने कोणाचा मेसेज आहे असं म्हणत तो आता उठतो आणि आपला मोबाईल घेतो आणि येस, तन्वीचा मेसेज आहे, तन्वीचा. यावरती सायली म्हणते काय मेसेज काय आहे? सायली आता खूप चिडलेली असते. यावरती आता अर्जुन म्हणतो काही नाही, हाय केलंय हाय तिने मला. सायली म्हणते मग इतकं खुश व्हायचं कारण काय, ठेवा तो फोन बाजूला. अर्जुन म्हणतो थांबा, काय बोलायचंय ते तरी बघूया. यावरती प्रियाचा दुसरा मेसेज येतो, हाय अर्जुन कसा आहेस? अर्जुन काहीच रिप्लाय देत नाही. प्रिया तरी सुद्धा टाईपच करत असते आणि सायलीच्या रागाचा पारा चढतो. काय चाललंय काय हिचं, अजून हिला काय बोलायचंय, बास कर ना, इतक्या रात्रीचं काय बोलते. अर्जुन म्हणतो थांबा आपण बघूया तुझी काय टाईप करते ते. यावरती प्रिया म्हणते हाय अर्जुन कसा आहेस, तुला सांगू का, तू माझ्याशी सगळ्या गोष्टी शेअर करू शकतोस. तुझ्या मनात असं काही असेल की जे तू कोणाला सांगू शकत नाहीस, पण तुझी बालपणीची मैत्रीण आहे ना, या बालपणीच्या मैत्रिणीसोबत तू नक्कीच सगळं शेअर करू शकतोस, प्लीज सांग ना मला. असं म्हणत प्रिया आता अर्जुनच्या रिप्लायची वाट पाहत असते, पण अर्जुन काही रिप्लाय करत नसतो. अर्जुन फोन हातामध्ये घेतो आणि म्हणतो मी तन्वीला लगेच रिप्लाय करतो. यावरती सायली म्हणते थांबा सर, काही गरज नाहीये इतक्या फटाफट रिप्लाय करण्याची, थोडा वेळ वाट बघू दे तिला. यावरती अर्जुन म्हणतो हे पण बरोबर आहे, अचानकपणे रिप्लाय करायची काहीच गरज नाहीये, आपण वाट पाहायला लावूया. आणि अर्जुन थोड्या वेळाने मेसेज करतो की आत्ता माझा बोलण्याचा मूड नाहीये, आपण उद्या बोलूया. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया खूप खुश होते. अर्जुनचा फायनली मेसेज आला, फायनली मेसेज आला असं म्हणत ती आता मेसेज आल्यामुळे खूप खुश झालेली असते. आणि आता ती विचार करते ठीक आहे आत्ता नाही बोलायचं तर ह्याला उद्या मी ह्याच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटते. आणि तसा ती रिप्लाय करते अर्जुन मी तुझ्या उद्या ऑफिसमध्ये येते मग बोलूया, आणि फोन ठेवून देते. आणि ती विचार करते आता मी अर्जुनच्या कोणत्याही रिप्लाय पाहणार पण नाही आणि मी त्याला कळवलं ना की मी ऑफिसमध्ये येते, मी उद्या डायरेक्ट ऑफिसमध्ये जाते, मग बघूया काय त्याचे रिॲक्शन आहे ती. असं म्हणत प्रिया आता दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये जाऊन काय काय बोलायचं, कसं कसं करायचं याचं स्वप्नरंजन करत असते. तोपर्यंत दुसरा दिवस उजाडतो. अर्जुन आता इकडे ऑफिसला जायला निघतो. आज प्रिया भेटायला येणार असते आणि तिला आज प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं असतं, काहीही करून तिच्यासोबत प्रेमाचं नाटक करायचं असतं.
त्यामुळे आता अर्जुन छानपैकी कपडे सिलेक्ट करत असतो, परफ्यूम मारत असतो आणि अप टू डेट तयार होऊन आता तो ऑफिसला जाणार असतो. तितक्यात सायली अर्जुनला खाली ब्रेकफास्टसाठी बोलवण्यासाठी येते आणि अर्जुन इतका अप टू डेट होऊन तयार का होतोय हा तिला पडलेला प्रश्न आता रागामध्ये बदलतो. सायलीचा रागाचा पारा चढतो आणि काय चाललंय काय ह्यांचं, म्हणजे त्या प्रियाला भेटायला चाललेत म्हणून हे इतके तयार होत आहेत, हे ना अति झालं अति. म्हणजे एकतर प्रियाला भेटायला जायचं नव्हतं आणि चाललेत तर चाललेत, पण इतके तयार होऊन काय अत्तर काय फवारतायत, काय ड्रेस काय सिलेक्ट करतायत, म्हणजे एरवी ऑफिसला जाताना इतके तयार न होणारे अर्जुन सर आज असं झालंय तरी काय की इतके तयार होत आहेत असं म्हणत सायली आता खूप चिडते आणि अर्जुनच्या दिशेने येते. काय चाललंय काय तुमचं, कसलं तयार होत आहे, इतकं अत्तर इतकं सगळं. यावरती अर्जुन म्हणतो काही नाही अहो, आज तन्वी येणार ना ऑफिसला, असं अर्जुन सहज बोलून जातो. यावरती सायली म्हणते अच्छा म्हणजे त्या तन्वीसाठी तयार होणं चाललंय का? अर्जुन म्हणतो नाही हो, तसंच काही नाहीये. सायली म्हणते बाद झालं तयार होणं आणि या खाली ब्रेकफास्ट करायला, असं म्हणत सायली जरा रागातच अर्जुनवरती चिडते आणि आता पुन्हा रागात पाहायला लागते. नाही नाही, ही प्रिया आहे ना, या प्रियावरती माझा काडी मात्र भरोसा नाहीये. ही प्रिया कधी कोणाला कोणाला जाळ्यामध्ये ओढेल ना हे काही कळत नाहीये, या प्रियाचा बंदोबस्त करायलाच पाहिजे असं म्हणत सायली खाली येते. अर्जुनचा डबा भरायला लागते. निघताना अर्जुनला म्हणते डबा भरतीये तुमचा, येत आहे ना खाली, की तुम्हाला प्रियासोबत कोणत्या कॅफेमध्ये जायचंय? अर्जुन म्हणतो नाही नाही मिसेस सायली, असं अहो काय करताय, अहो असं काय करताय, कशाला कॅफेमध्ये मी जाईन? नाही नाही, मी कोणत्याही कॅफेमध्ये चाललेलो नाहीये, तुम्हाला उगाच गैरसमज होतोय असं म्हणत अर्जुन सायलीचा गैरसमज दूर करतो. मग सायली खाली येते, खाली येते आणि अर्जुनसाठी टिफिन बनवायला लागते आणि तिच्या मनामधून शंका काही जाता जात नसते की ह्या अर्जुनला प्रिया आपल्या जाळ्यामध्ये ओढणार म्हणजे ओढणार, त्यासाठी मला आता अर्जुन सरांच्या ऑफिसला जायलाच पाहिजे. नक्की हिच्या मनात तरी काय आहे हे सुद्धा मला जाणून घ्यायला पाहिजे आणि अर्जुन सरांसोबत हिने जवळीक केली तर हिला बाजूला खेचता पण आलं पाहिजे. म्हणून आता सायली लपत छपत ऑफिसला जाते. ऑफिसला गेल्यावर ती ती लपून छपून अर्जुन आणि प्रिया या दोघांना भेटताना पाहत असते. त्यांच्या केबिनमध्ये टोकून टोकून पाहण्याचा प्रयत्न करत असते. तितक्यात प्रिया येते. प्रिया आल्यावरती अर्जुन अर्जुन आलास तू, अर्जुन मला तुला भेटायचं होतं असं म्हणत अर्जुनला मिठी मारायला लागते. आता अर्जुन सुद्धा प्रियाला मिठी मारतो आणि हे काही सायलीला सहन होत नाही. सोड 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 असं म्हणत रागा रागात ती आता प्रियाकडे पाहत असते. पण इकडे अर्जुन ऍक्टिंग करण्याच्या मूडमध्ये पूर्णपणे घुसलेला असतो. तो प्रियाला आपल्या मिठीत घेतो आणि आलीस तू, खरंच मला तुझ्याशी खूप काही बोलायचं होतं असं म्हणत प्रियाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्याकडून मधुभाऊंच्या खुनाचं सत्य जाणून घेण्यासाठी अर्जुन उत्सुक असतो. तर प्रेमात पडलेली सायली प्रियाला अर्जुनच्या मिठीत पाहू शकत नसते. सायली विचार करते, या प्रियाचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. आश्रमात असल्यापासून माझ्या गोष्टींवरती हिची नजर आहे. नाही नाही, पण सायली, तुझा नवरा जर काही नाही घेतला तर तू नाही राहू शकणार आहेस. या प्रियाला अर्जुनपासून आत्ता लांब कर. आता सायली मध्ये जाऊन अर्जुन प्रियाला वेगळं करणार का? आणि या सगळ्यामुळे अर्जुनला आता मात्र सायलीवरचं प्रेम समजणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.